प्रशासनाच्या वतीने राहुरी शहरात अतिक्रमण काढण्याची मोहीम राबवण्यात येणार असून प्रशासनाच्या या कारवाईचे आम्ही स्वागतच करू, परंतु प्रशासनाने गोरगरीब लोकांचे अतिक्रमण काढण्याअगोदर धनदांडग्यांचे व मोठ्या व्यापाऱ्यांचे पक्के अतिक्रमण काढावेत अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सत्तारभाई शेख यांच्यासह सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. गेल्या 2 महिन्यांपासून जिल्ह्यातील श्रीरामपूर, राहाता आदी तालुक्यातील अतिक्रमण काढण्यात आले. गेल्या 2-3 दिवसांपासून राहुरी शहरातील अतिक्रमणधारकांना नगर परिषद प्रशासनाच्या वतीने अतिक्रमण काढून घेण्याबाबत नोटिसा बजावण्यात आल्या होत्या. त्यामुळे अतिक्रमणधारकांचे धावे दणाणले आहेत. आज दिनांक 7 फेब्रुवारी रोजी अतिक्रमण काढण्यासाठी प्रशासन सज्ज झाले असल्याची माहिती मिळत आहे. दरम्यान शहरातील गोरगरीब अतिक्रमणधारकांनी आपले नुकसान होऊ नये म्हणून स्वयंस्फूर्तीने अतिक्रमण काढून घेतले. त्यांच्यावर रोजगार बुडून उपासमारीची वेळ आली आहे. परंतु धनदांडगे व मोठ्या व्यापाऱ्यांचे पक्के अतिक्रमण तसेच आहे. शहरातील नवी पेठ, जुनी पेठ, शुक्लेश्वर चौक, शिवाजी चौक, शनी चौक, भगीरथीबाई शाळा रोड परिसरात मोठ्या व्यापाऱ्यांचे पक्के अतिक्रमण तसेच बस स्थानक, राज्य महामार्गावरील मुळा नदीपासून ते पाण्याच्या टाकीपर्यंत मोठ्या प्रमाणावर अतिक्रमण आहे. प्रशासनाने प्रथम शहरातील पक्के व अनधिकृत अतिक्रमण काढावे. फक्त गोरगरीब अतिक्रमण काढून त्यांच्यावर अन्याय करू नये, तसेच मोठ्या व्यापाऱ्यांना पाठीशी घालू नये अशी मागणी सामाजिक कार्यकर्ते सत्तारभाई शेख यांच्यासह सर्वसामान्य नागरिकातून होत आहे. प्रतिनिधी RR Jadhav, Rahuri.